हो सर, आ-
सर एक मिनिट, सर सर एक मिनिट, सर दोन मिनिटं.
क्या है अक्षय?
सर, आज बोईसरला उद्धव ठाकरेंची सभा आहे.
पालघरचं अजूनही अं, कोणाला जाणार सीट हे पण माहिती नाही, उमेदवार डिक्लेअर नाही महायुतीचा आणि थेट आज त्याच ठिकाणी उद्धव ठाकरे यांची सभा देखील होते.
नाही नाही माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे आज पालघर लोकसभा मतदारसंघात बोईसर येथे शिवसेनेचे उमेदवार भारती कांबळे यांच्यासाठी जाहीर सभा घेत आहेत आणि त्या सभेत सभेसाठी संपूर्ण महाविकास आघाडी, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असतील, डावे पक्ष आहेत, अनेक आदिवासी संघटना आहेत, यांचं तिथे उपस्थिती आहे. पालघरमध्ये आता भारती कांबळे यांचा जोरदार प्रचार सुरू झाला आहे, पण समोर आता उमेदवार कोण येतो आहे याच्याविषयी साशंकता आहे. शिवसेनेतून जे पक्ष सोडून तिथे गेलेले आहेत गावित, त्यांच्याविषयी मी आत्ताच बातमी वाचली की त्यांना ते जरी शिंदे गटात असले तरी त्यांना कमळावर निवडणूक लढायची आहे, ही परिस्थिती आहे. अद्याप ठाण्यातला उमेदवार जाहीर होऊ शकला नाही. कल्याणमध्ये गोंधळाचं चित्र आहे. बहुतेक ह्यांचे सगळे उमेदवार हे दिल्लीतून जाहीर करतील भारतीय जनता पक्षाचे लोक, असं दिसतंय मला. यांच्या हातात काही राहिलेलं नाही. बोला.
सर, हातकणंगले अ, कोल्हापूरमध्ये अ, ध- धनंजय मंडलिक यांनी अ, आमिष दे- दिलं एक प्रकारे की कागल आणि अ, चंदगड या विधानसभामध्ये जो जास्त लीड देईल त्याला पाच कोटीचा ब- निधी दिला जाईल, बक्षीस आमिष दिला. तर दुसरीकडे कोकणात नितेश राणे ब- सरपंचांना द- दम देत आहे की जर नाही ब- जर आम्हाला समर्थन दिलं नाही, जर आम्हाला लीड दिला तर तुमची कामं होऊन देणार नाही. म्हणजे आमिष आणि धमकी असं देखील दिलं जातं.
हा <clears throat> कोल्हापूर, हातकणंगले आणि कोकणामध्ये भाजप आणि मिंदे गटाच्या उमेदवारांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी जे धमकी सत्र धमकी सत्र सुरू केलेलं आहे किंवा जे आमिष दाखवले जात आहेत त्याची दखल Maharashtra च्या निवडणूक आयोगाने घ्यायला हवी, किंबहुना देशाच्या. तुम्ही आमिष दाखवता पाच पाच कोटीचा निधी देण्यासंदर्भात, तुम्ही सरपंचांना धमक्या देताय, एका बाजूला तुम्ही विरोधकांवर आचारसंहिता अत्यंत कडक आणि कठोर पद्धतीनं लावताय आणि त्याच वेळेला सत्ताधारी पक्षाचे लोक सरपंचांना धमक्या देत आहेत, मतदारांना आमिष दाखवत आहेत. हे चित्र लोकशाहीसाठी मारक आहे आणि निवडणुका योग्य पद्धतीनं होत नाही आहेत याचं हे चित्र आहे.
सर, विकासाच्या
सर,
मंडलिकांनी एक
मुद्द्यावर
नांदेडमध्ये अमित
वादग्रस्त
तुम्ही मतं
शहानी
विधान केलं काल.
मागा.
कोणी?
शाहू महाराज हे कोल्हापूरचे खरे वारसदार नाहीत, त्यांना दत्तक घेण्यात आलेलं होतं असं मंडलिक म्हणाले होते.
अमित शहा
मग मंडलिक वारसदार आहेत का? या मंडलिकांचे वडील सदाशिवराव मंडलिक माझ्या माहितीप्रमाणे शाहू महाराजांच्या खूप जवळ होते आणि शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊनच सदाशिवराव मंडलिक हे राजकारणामध्ये काम करत होते कोल्हापुरात. कोल्हापूरची गादी ही शाहू महाराजांची गादी, शिवाजी महाराजांची गादी आहे. त्या गादीविषयी Maharashtra ला नेहमीच आदर आणि श्रद्धा आहे. या निवडणुकीत तुमच्या पायाखालची वाळू सरकते हे म्हटल्यावर तुम्ही Maharashtra च्या श्रद्धास्थानांवर ज्या प्रकारे चिखलफेक करताय हे लक्षण चांगलं नाही. शाहू महाराजांनी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून जी भूमिका घेतलेली आहे त्या आधीपासून ते सामाजिक कार्यामध्ये आहेत, कोल्हापूरच्या घडामोडीमध्ये काम करतायत. अशा वेळेला राजकीय स्वार्थासाठी जे उमेदवार आहेत, काय त्यांचं नाव, मंडलिक, त्यांनी ही भाषा वापरावी हे Maharashtra सहन करणार नाही.
अमित शहा यांनी काल नांदेडमधल्या सभेमध्ये असं म्हटलंय की काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे जे तिन्ही पक्ष आहेत ते नकली पक्ष आहेत, यांच्याकडे लक्ष देऊ नका.
हो, त्यांनी जे विधान केले तेच आधी विधान या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं, आपल्याला माहीत असेल चंद्रपूरला. आता असली कोण आणि नकली कोण हे अमित शहा ठरवू शकत नाहीत. तुमच्या हातामध्ये पैसा आणि सत्ता आहे म्हणून निवडणूक आयोगाला आणि आमच्या विधानसभा अध्यक्षाला हाताशी धरून तुम्ही जर एखादा पक्ष खरा की खोटा ठरवणार असेल तर जनता ते सहन करणार नाही. आणि ह्याच नकली शिवसेनेचे जे प्रमुख आहेत तुम्ही म्हणताय त्यानुसार त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांच्यासमोर नाक रगडण्यासाठी आपण मातोश्रीवरती अनेकदा आलेला आहात. हेच उद्धव ठाकरे, तीच शिवसेना आणि तीच मातोश्री आपण स्वतः लावतात ना आम्हाला पाठिंबा द्या हे सांगण्यासाठी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत, तेव्हा हीच शिवसेना असली होती.
सर
आता तुम्ही हे खोटे गोटे गळ्यामध्ये अडकवून फिरताय आणि त्यांना तुम्ही असली म्हणताय, हेच गोटे तुमचा कपाळमोक्ष केल्याशिवाय राहणार नाही.
शिंदे गटाचे नेते
Maharashtra मध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे दोन खरे पक्ष आहेत. बाकी अमित शहानी जे डुप्लिकेट पक्षाच्या स्थापना करून अजित पवार आणि शिंदे यांना दिलेले आहेत, त्याचा निकाल या निवडणुकीत जनता लावल्याशिवाय राहणार नाही.
सर, जिस तरह से कल अमित शाह का स्टेटमेंट आया था, उन्होंने
शिंदे गटाचे नेते गजानन कीर्तीकर यांनी काल महायुतीच्या सभेमध्ये असं म्हटलं, गजानन कीर्तीकर महायुतीच्या सभेमध्ये काल असं म्हणाले की संसद नक्की ताब्यात घ्या, मोदी जनतेने आवाहन केलंय, पण मित्रपक्षांचा मान राखा.
आ
विरोधी पक्षांच्या मागे
संसद मोदींना संसद ताब्यात घेता येणार नाही. अजित पवार आणि शिंदे यांना दिलेले आहेत, त्याचा निकाल या निवडणुकीत जनता लावल्याशिवाय राहणार नाही.
सर, जिस तरह से कल अमित शाह का स्टेटमेंट आया था, उन्होंने
शिंदे गटाचे नेते गजानन कीर्तीकर यांनी काल महायुतीच्या सभेमध्ये असं म्हटलं, गजानन कीर्तीकर महायुतीच्या सभेमध्ये काल असं म्हणाले की संसद नक्की ताब्यात घ्या, मोदी जनतेने आवाहन केलंय, पण मित्रपक्षांचा मान राखा.
आ
विरोधी पक्षांच्या मागे
संसद मोदींना संसद ताब्यात घेता येणार नाही. हा रशिया नाही, इथे पुतीनशाही चालणार नाही. इथे लोक ठरवतील, मतदार ठरवतील. भारताची संसद, भारताच्या लोकशाहीचे सूत्रधार कोण असतील हे मोदींना ठरवणार, हे अमित शहा ठरवणार नाही. निवडणुकीच्या माध्यमातून, मतपेटीच्या माध्यमातून ते ठरवलं जाईल. नरेंद्र मोदी यांना नक्कीच गैरमार्गानं संसद ताब्यात घ्यायची आहे, पण या देशाची जनता ते होऊ देणार नाही. बोलिए.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कल अमित शाह जी का स्टेटमेंट आया था,
त्यांनी खंत बोलून दाखवली सर की विरोधकांच्या मागे.
हाँ,
उन्होंने कहा Maharashtra में दो डुप्लीकेट पार्टियां है.
देखिए, प्रधानमंत्री मोदी जी आए थे चंद्रपुर में, मोदी जी ने भी यही बात कही कि उद्धव ठाकरे जी की शिवसेना नकली है और शरद पवार साहब की राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी नकली है. तो असली क्या है? असली क्या है? जिसको आपने हमारे पार्टी से तोड़कर आपके चरणों में बिठाया है वो एकनाथ शिंदे असली है, या जिसके ऊपर आपने सिंचन घोटाले के सबसे बड़े आरोप किए थे सत्तर हज़ार करोड़ के, और उस जिसको आप जेल में भेजना चाहते थे अजित पवार, उनकी पार्टी असली है? आप जिस तरह से Maharashtra में आकर शरद पवार जी और उद्धव ठाकरे जी के ऊपर इस प्रकार की बयानबाजी कर रहे हो, वो आपके मन का डर है. आप उद्धव ठाकरे को डरते हो. आपको पता है इस चुनाव में इस राज्य की जनता उद्धव ठाकरे के साथ मजबूती से खड़े रहे रहने जा रही है.
सर, महायुति सरकार सर महायुति सरकार साउथ मुंबई की सीट फाइनलाइज नहीं कर पा रही है.
सर, संजय सिंह का एक बयान आया हुआ है कि
राहुल नार्वेकर का नाम आ रहा था आगे, पर मरा, मराठी वोटर्स उनके अगेंस्ट जाएंगे क्योंकि उन्होंने डिसीजन आपके खिलाफ दिया था.
अभी मैं क्या बोलूँ उसमें, मैं उसमें क्या बोलूँ, मुझे मालूम नहीं. नहीं, वो तो है. देखो, महार मुंबई में छः सीटें हैं, छः.
मेरा चैलेंज है ये महायुति वालों को, उसमें से एक भी सीट आप जीत कर दिखाए. अगर ये मुंबई उत्तर वाली सीट भी शिवसेना को मिलती है लड़ने के लिए, तो हम वहाँ से भी जीत जीत कर दिखाएंगे.
सर
सर, कहीं ना कहीं वर्षा गायकवाड़ भी नाराज चल रही है.
मुझे ल, मुझे नहीं लगता वर्षा गायकवाड़ मुंबई कांग्रेस के अध्यक्ष है. नाराजगी तो पूरे देश में एक दूसरे के साथ चलते रहते हैं टिकट के बंटवारों में, लेकिन हमको तानाशाही का पराभव करना है और वर्षा जी हमारे साथ रहेगी.
सर, एक बड़ा पप्पू दिल्ली में है और एक छोटा पप्पू मेरी जिंदगी में आया, जिन्होंने मुझे धमकाया और बाद में मेरा घर तोड़ा गया.
सर सांगली
कंगना रनावत ने कल इस तरीके का बयान दिया, आप किस तरीके से देखते हैं उद्धव ठाकरे और राहुल गांधी को इस तरीके का, एक बड़ा पप्पू राहुल गांधी और एक छोटा पप्पू?
ये पप्पू आपको घर में बिठाएंगा, आपको संसद तक नहीं भेजेंगे, समझा ना? हम लड़ने वाले लोग हैं, हम चाटुगिरी करने वाले लोग नहीं हैं. देश संकट में है, देश का लोकतंत्र संकट में है और जो मुंबई को मिनी पाकिस्तान कहते हैं, ऐसे व्यक्ति कोई भी हो, उनका यही हश्र होगा. चलो, thank you.
sir sir Sangli sir.